नमस्कार, मी Purva pramod Sakpal आजची गोष्ट या सिरीजमध्ये आपणा सर्वांचे मनापासून स्वागत करीत आहे. आजच्या गोष्टीचे नाव आहे बकऱ्याने सिंहाचे कातडे पांघरले. एकदा बंगालमध्ये मोठा दुष्काळ पडला. चारा गवत मिळेनासे झाले. दाण्यापाण्याचा सुद्धा तुटवडा भासू लागला. मेघराजा फारच नाराज झाला होता. पाऊस तर अजिबात पडत नव्हता. त्यामुळे नदी नाले पार सुकून गेले होते. कृष्णा धनगर आपल्या शेळ्या बकऱ्यांना घेऊन बिहारच्या दिशेने निघाला. वाटेत एक जंगल लागले. कृष्णा धनगराचा एक बकरा त्या जंगलात हरवला. हरवलेला बकरा जंगलातच गोलगोल फिरत राहिला. जंगलातील जनावरांनी असा प्राणी कधीच पाहिला नव्हता, म्हणून ती जनावरे त्याला घाबरून पळून दुसरीकडे जाऊ लागली. जंगलात इकडे तिकडे फिरता फिरता बकऱ्याला एके ठिकाणी सिंहाचे कातडे मिळाले. बकऱ्याने ते कातडे अंगावर पांघरले. त्यामुळे त्याचे रूप अधिकच भयंकर झाले. त्याला पाहून जंगलातील जनावरे पार घाबरून गेली. जंगलात एकच कल्लोळ माजला. त्या जंगलात सिंहसुद्धा होते, परंतु ते सुद्धा त्या बकऱ्याला घाबरू लागले. ते विचार करू लागले की हा नवीन सिंह आला कुठून? नवीन आलेला भयंकर सिंह काय काय करतो हे सर्व प्राणी मात्र लपून छपून पाहू लागले. एके दिवशी बकऱ्याने एका झऱ्याच्या किनारी हिरवेगार गवत पाहिले. त्याला ते गवत खाण्याचा मोह झाला. तो धावत धावत तिथे गेला आणि गवतात मनसोक्त चरू लागला. एका सिंहाने त्याला गवत खाताना पाहिले. त्याने विचार केला, अरे हा गवत का बरे खात आहे? सिंह तर एक वेळ उपाशी मरेल, पण गवत कधीही खाणार नाही. हा सिंह असूच शकत नाही. आता सिंहात हिंमत आली. त्याने जोरात गर्जना केली आणि गर्जना ऐकताच बकरा घाबरून पळू लागला. तो पळत असताना सिंहाचे कातडे त्याच्या अंगावरून घसरून खाली पडले. आता मात्र सिंहाने बकऱ्याला पूर्णपणे ओळखले आणि सिंहाने त्याच्यावर झडप घातली आणि एका झटक्यातच त्या बकऱ्याला त्याने ठार मारले. बघा, गोष्टीचे तात्पर्य आहे की मोठेपणाचा आव आणून अंगी मोठेपणा कधीच येत नाही. उगीचच बडाया मारणे निरर्थक ठरते. धन्यवाद.